नमस्कार, आज आपण Devdarshan Kitchenमध्ये इडलीचे तीन प्रकार पाहूया. एकदम मऊ, सॉफ्ट आणि जाळीदार असे मार्केटमध्ये आपण इडली आणतो त्या प्रकारचे. तर त्यासाठी आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये दोन वाटी तांदूळ घ्यायची आहे आणि दोन वाटी तांदूळासाठी एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, पांढरी साल काढलेली, किंवा अशा प्रकारची अख्खी उडीदही घेऊ शकतात. त्यामध्ये पाव चमचा मेथी दाणे टाकते. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ हे डाळ तांदूळ आपल्याला तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायचे आहे. मी घेतलेला हा तांदूळ रेशनचा आहे. रेशनचा तांदूळ हा काळपट असतो, म्हणून आपल्याला स्वच्छ असा चार पाण्याने हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. जर का मैत्रिणींनो तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही जाड आणि जुना तांदूळ घेऊ शकतात. नवीन तांदूळाचा वापर करायचा नाही. जुना तांदूळामुळे इडली छान अशी मऊ आणि स्पंजी होते. अशा प्रकारचे संपूर्ण काळपट पाणी काढून चार पाण्याने हे डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ घेतली त्याच वाटीने एक वाटी पोहे घ्यायचे आहे. पोहे जे आपण कांदा पोह्यासाठी वापरतो तेच या ठिकाणी मी पोहे घेतलेले आहे. आता हे पोहे टाकून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालते. तर आता आपल्याला जास्त हे चोळायचं नाही, तर हलक्या हाताने असं रगडून घेतल्यामुळे पोह्यांचा सुद्धा काळपटपणा निघतो आणि अलगद हाताने हे हलवून घेतलं. आता हे पाणीसुद्धा काढून घेते आणि यामध्ये आणखी पाणी टाकून अशा प्रकारे दोन पाण्याने हे पोहेसुद्धा धुवून घेतलेले आहे डाळ तांदूळासोबतच. असे हे धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी जास्तही टाकायचं नाही, तर साधारण डाळ आणि तांदूळाच्या वरती एक इंच पाणी येईल इतपत एवढं पाणी टाकून यावरती झाकण ठेवायचं आहे आणि चार ते पाच तासासाठी असंच भिजत राहू द्यायचं आहे. आता चार तास झालेले आहे. चार तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे मस्त असे डाळ तांदूळ पोहे छान असे भिजलेले आहे. तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे. आता हे जे भिजलेले साहित्य आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही लहान किंवा मोठं कोणतंही भांडं घेऊ शकतात. हे वाटण्यासाठी मी या ठिकाणी मोठ्या भांड्याचा वापर करते. अशा प्रकारे भांड्यामध्ये जितपत मावतील हे डाळ तांदूळ तेवढे टाकायचे आहे. यामध्ये आपल्याला यातलंच पाणी टाकायचं आहे, तर जास्त नाही तर अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. जसं हे वाटता जमेल त्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला लावून एकदम स्मूथ असं हे वाटून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला हे जाडसर राहू द्यायचं नाही, तर एकदम वाटताना स्मूथ असं बारीकच वाटायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपण डाळ तांदूळ आणि पोहे असे वेगवेगळे भिजत न घालता एकाच ठिकाणी जरी भिजत घातले तरीसुद्धा ही इडली छान होणार आहे. म्हणजे वेगवेगळे असे भांडेही आपले भरणार नाही या ठिकाणी. तुम्ही पाहू शकतात असं छान असं हे बारीक एकदम स्मूथ वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर मी हे पीठ काढण्यासाठी कुकर घेते.
कुकरमध्ये पीठ काढून घेते आणि आधीचे ज्या प्रकारे डाळ तांदूळ वाटून घेतले ना आपण त्याप्रमाणेच हे सुद्धा त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ टाकायचे आहे. आवश्यकतेनुसार अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. जर का भिजत घालते वेळेस आपण जर का जास्त पाणी यामध्ये टाकलं तर ते पाणी थोडंसं आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे, म्हणजे गरजेनुसार आपल्याला पाण्याचा वापर करता येईल. राहिलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अशाच प्रकारे एकदम स्मूथ वाटून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण हे कुकरमध्ये काढून घेते या प्रकारे. इतपत कुकर हे खाली आहे. आता कुकरचं झाकण घ्यायचं आहे. झाकणाला रिंग शिटी दोघं हे राहू द्यायचं आहे आणि कुकर बंद करायचं आहे. तर असंच हे कुकर आता मी साधारण आठ ते नऊ तासासाठी राहू देते, म्हणजे रात्रभर राहू देत आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी तुम्हाला हे पीठ दाखवत आहे. कुकर उघडून कुकर अर्ध होता, आपण काल हे पीठ ठेवलं तेव्हा तर कुकर मस्त असं पूर्णपणे भरलेलं आहे. पीठ छान असं फुलून सुद्धा आलेलं आहे. चला मग ह्या पिठापासून दोन प्रकारच्या इडल्या कशा प्रकारे बनवता येईल ते आपण पाहूया. तर यामधलं पीठ आपल्याला वेगळ्या अशा भांड्यामध्ये काढायचं आहे. जेवढ्या इडल्या करायच्या आहे तितपत पीठ हे घ्यायचं आहे. हे मिश्रण घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून चमच्याने हे मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात पिठाची थिकनेस इतपत हे पातळसर आहे. अशा प्रकारे पूर्णपणे मीठ हे मिक्स झाल्यानंतर गॅसवरती आपल्याला तडका पॅन ठेवायचा आहे आणि त्या पॅनमध्ये अगदी थोडंसं पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने एक चमचा इतपत तेल घालायचं आहे. तेल आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणून गॅस चालू करते आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची आहे. तेल जास्त गरम झालं असेल तर गॅस बंद करायचा, म्हणजे तेलसुद्धा गॅसच्या आजूबाजूला उडत नाही. पाव चमचा मोहरी आणि पाच ते सहा कढीपत्त्याचे पाने टाकलेले आहे. तर या ठिकाणी अशा दोन लाल मिरच्या घेतल्या आणि जाडसर हातानेच तोडून घेतल्या, त्या मिरच्या टाकलेल्या आहे. तुम्ही लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरचीचा वापरसुद्धा करू शकतात. आता सगळी फोडणी ही मिक्स करून घ्यायची आहे. आता अगदी काही सेकंदसाठी मी गॅस चालू करते, म्हणजे फोडणीला छान असा रंग येईल, मिरची कढीपत्ता छान अशी तळली जाईल. तर आता ही जी फोडणी आहे ना आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकायची आहे आणि पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर इडल्या बनवायच्या आहे, म्हणून इडली प्लेटींना आधीच तेल लावायचं आहे आणि तेल लावल्यानंतर हे मिश्रण भरायचं आहे. मिश्रण भरण्याच्या आधी मात्र इडलीच्या पात्रामध्ये पाणी उकळण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. साधारण दीड ते दोन ग्लास पाणी हे उकळत आहे.
पाण्याला उकळी आल्यानंतर प्लेटी इडलीच्या पात्रामध्ये ठेवायची आहे. झाकण लावायचं आहे आणि दहा ते बारा मिनिटांसाठी असंच हे राहू द्यायचं आहे. आता बारा मिनिटांनंतर झाकण हे उघडून घेते आणि इडली चेक करून घ्यायची आहे. इडली तर मस्त फुलून आलेली आहे, तरीसुद्धा अशा प्रकारे स्पून एखादी टाकून पाहायचा, अजिबात चिटकत नाही. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच इडल्या ह्या प्लेटीपासून आपल्याला काढायच्या आहे. तुम्ही पाहू शकता पहिली इडली मस्त निघालेली आहे, अजिबात ही पात्राला चिटकलेली नाही आणि एकदम मऊ स्पंजी अशा प्रकारच्या हे इडल्या होत असतात. थंड झाल्यानंतर संपूर्ण इडल्या ह्या काढून घ्यायच्या आहे. जर का मैत्रिणींनो तुमच्याकडे लहान मुलं असतील तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी तुम्ही अशा प्रकारची इडलीही बनवून देऊ शकतात. पुन्हा मी तुम्हाला दाखवते, एकदम अशा प्रकारची इडली पकडली तर अगदी कापूस कसा दाबला तो स्पंजप्रमाणे ही इडली दाबली जात आहे आणि एकदम जाळीदार लुसलुशीत ही इडली होत असते. लहान मुलांना तर चटणीची गरजही भासत नाही, तरीसुद्धा आपण जर का मोठे असाल तर चटणीही करून घेऊ शकतात अशा प्रकारची. ही इडली मी तुम्हाला तोडूनही दाखवते. आतमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता छान अशी जाडी आलेली आहे आणि एकदम मऊ लुसलुशीत स्पंजी ही इडली होत असते. तर हा जो पहिला प्रकार आहे आपला हा तयार झालेला आहे इडलीचा. आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवते. एका बाउलमध्ये मिश्रण घेतलेलं आहे, जेवढं आपल्याला इडल्या करायच्या आहे त्यानुसार मिश्रण घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पूर्णपणे मिक्स करून घेतल्यानंतर वाटी घेतलेले आहे, वाट्यांना तेल लावून घेतलेले आहे. जर का आपण बॅचलर असाल आणि बाहेर गावाला राहत असला, आपल्याकडे जर का इडली पात्र नसेल तर आपल्याला इडली बनवायची झाली तर कसं बनवू शकाल, तर अशा प्रकारच्या वाट्या तर असतातच. वाट्यांना तेल लावून घ्यायचं आहे आणि एखादी कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे. साधारण एक ते दीड ग्लास पाणी उकळत आहे, त्यामध्ये स्टँड ठेवून घेतलं आणि ह्या वाट्या अशा प्रकारे ॲडजस्ट करत आपल्याला ठेवून घ्यायची आहे. या ठिकाणी चारही वाट्या ठेवून घेतलेल्या आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला मोठीच ठेवायची आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता साधारण दहा ते पंधरा मिनिटांपर्यंत असंच हे आपल्याला राहू द्यायचं आहे. मिश्रण मात्र पूर्ण वाटी हे भरायचं नाही, तर अर्धी वाटीच भरायचं आहे. आता ही इडलीसुद्धा आपण चेक करून घेऊ, अजिबात ही चिटकलेली नाही. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि इडल्या ह्या संपूर्ण काढून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकतात वाटीमध्ये सुद्धा मस्त अशा प्रकारची ही इडली होत असते. त्यानंतर इडली ही वेगळी मी तुम्हाला करून दाखवते. ही सुद्धा इडली तुम्ही पाहूया कशा प्रकारची होते, तर अगदी सहज ही इडली निघत असते. तुम्ही पाहू शकतात वाटीला अजिबात चिटकत नाही आणि आधीच्या इडलीप्रमाणेच ही इडलीसुद्धा एकदम मऊ स्पंजी ही होत असते. छान अशी जाडीसुद्धा आलेली आहे. तर अशाच प्रकारे संपूर्ण ह्या चारही इडल्या वाटीच्या आतून काढून घ्यायच्या आहे आणि पुन्हा त्यामध्ये मिश्रण टाकून पुन्हा आपण कढईमध्ये अशाच प्रकारे ह्या इडल्या बनवून घेऊ शकतो. जेवढ्याही प्रमाणामध्ये आपल्याला बनवायच्या आहे तेवढ्या एकदम मऊ स्पंजी ही इडली होत असते. तुम्ही पाहू शकतात ही इडलीसुद्धा स्पंजप्रमाणे दाबली जात आहे.
अशा प्रकारची. तर जर का तुमच्याकडे इडली पात्र नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इडल्या ह्या करून घेऊ शकतात आणि एकदम चवीला सुद्धा छान लागतात, जशा इडल्या बनवायच्या आहे तशाच. आणि सोबत ही इडली फिकी आहे, यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा तडका वगैरे टाकलेला नाही, तर यासोबत आपल्याला चटणी करायची आहे किंवा तुम्हाला चटणी करायची नसेल तर यामध्ये सुद्धा तडका तुम्ही टाकून घेऊ शकतात मिरचीचा. अशा प्रकारची इडलीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता ही इडलीसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे. आतमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकतात मस्त अशी जाडी आलेली आहे. एखादी ब्रेडप्रमाणेच ही इडली होत असते. जास्त काही भांड्यांचा राळा न करता दुसरी इडलीसुद्धा आपली तयार होत असते, फक्त वाट्यांचा वापर करून. सोबतच चटणी आपल्याला करायची आहे शेंगदाणे, मिरची, लसूणची किंवा ओल्या खोबऱ्याची करून घेऊ शकतात. मग आता मैत्रिणींनो आपण तिसरा प्रकार पाहूया इडलीचा. तर या ठिकाणी आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड किंवा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकतात. मी घेतलेला रवा हा जाड असल्यामुळे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि अगदी थोड्या वेळासाठी हा रवा आपल्याला फिरून घ्यायचा आहे मिक्सरला. मिक्सरला फिरून घेतलेला रवा हा पसरट भांड्यामध्ये काढायचा आहे. एक शिजवून घेतलेला बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. बटाटा हा मोठा असल्यामुळे एकच घेतलेला आहे. जर का लहान साईजचे असतील तर तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकतात. बटाटा हा असा कुचकरून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्यामध्ये दोन मिरच्या घालते, आपल्या चवीनुसार घालू शकतात. आणि अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी दही घालते. आंबट असेल दही जास्त तर पाव वाटी जरी घातले तरी चालतं. एवढं हे साहित्य टाकून घेतल्यानंतर मिक्सरला लावून हे बारीक असं वाटून घेऊ. बटाटा पूर्णपणे बारीक वाटला गेलेला आहे. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण जे आहे ना ते रव्यामध्ये टाकून घेऊ. पूर्णपणे हे काढून घ्यायचं आहे मैत्रिणींनो, काही आपल्याला वाया घालू द्यायचं नाही. असं हे काढून घेतल्यानंतर तरीसुद्धा मिक्सरच्या भांड्याला चिटकलेलं असते, तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पूर्णपणे चमच्याने किंवा हाताने अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी रव्यामध्ये टाकायचं आहे. अगदी थोडंसंच पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या काही गुठळ्या होतात तर त्या पूर्ण आपल्याला एकदम स्मूथ अशा करून मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे आधी घातलेल्या ह्या पाण्यामध्ये आणि ह्या दह्यामध्येच हा जो रवा आहे आपल्याला मिक्स करायचा आहे. मिश्रण हे घट्टसर वाटत आहे. यामध्ये आणखी अगदी थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणून मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकते.
आणि हे पाणी ह्या रव्यामध्ये घालते. मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे बॅटर करायचं आहे. तर जास्त थिकसुद्धा नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर अशा प्रकारे हे बॅटर झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटं हे असंच राहू द्यायचं आहे. फक्त आपल्याला दुसरी प्रोसेस करायला जेवढा वेळ लागणार आहे ना तेवढाच वेळ आपल्याला हे असंच झाकून राहू द्यायचं आहे. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी हे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर आपल्याला ओलं खोबरं घ्यायची गरज नाही, नेहमी आपल्या घरात सुकं खोबरं तर असतेच. फक्त सुकं खोबरं हे अर्धी वाटी असं किसून घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालते, दोन हिरव्या मिरच्या टाकते, चवीनुसार वापरू शकतात. एक लिंबू घेतलेला आहे, लिंबू चिरून लिंबूचा रस घालायचा आहे. तर लिंबूमध्ये ज्या बिया असतात ना त्या आपल्याला टाकायच्या नाही, तर बिया ह्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहे. बी जर का गेली एखादी कोणत्याही आपल्या रेसिपीमध्ये तर त्याला कडवट चव येत असते बीमुळे. तर बिया पूर्ण अशा हातावरतीच मी काढून घेते. तर फक्त रस घालायचा आहे. असा एक लिंबू पिळून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा साखर टाकते, म्हणजे आंबट गोड आणि तिखट अशी चव येईल. अर्धा चमचा मीठ घालते, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. आता झाकण लावून मिक्सरला हे भांडं लावून वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे चटणी आपण वाटून घेतलेली आहे. तर ही जी recipe आहे ना मैत्रिणींनो, चवीला अप्रतिम होणार आहे. मिक्सरच्या भांड्याला चिटकलेली चटणी काढण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता हे पाणी चटणीमध्ये टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारची ही जी चटणी आहे ही तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला तडका तयार करायचा आहे. तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेते. एक मोठा चमचा तेल घालते. तेल थोडं जास्त टाकायचं आहे, म्हणजे हा जो तडका आहे ना मी दोन साहित्यामध्ये वापरणार आहे. तेल छान गरम झालं का अर्धा चमचा ही पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, थोडीशी अशी क्रश करून घेतलेली आहे डाळ. अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आणि दोन ह्या लाल मिरच्या टाकते यामध्ये. अशी मस्त हे तडतडल्यानंतर मोहरी आणि डाळ पण थोडासा ब्राऊन रंग आलेला आहे, डाळला मस्त हे खमंग तळली गेलेली आहे. त्यानंतर हा जो तडका आहे चटणीमध्ये टाकायचा आहे. तर यातलं अर्ध तेल मी चटणीमध्ये टाकते आणि अर्ध आपल्याला दुसऱ्या या रव्यामध्ये टाकायचं आहे. तर एकदम मस्त अशी आंबट गोड तिखट चवीची ही चटणी तयार झालेली आहे. तडका पूर्ण चटणीमध्ये मिक्स करून घेऊ.
आता तुम्ही पाहू शकतात साधारण आठ मिनिटं लागलेले आहे. त्यानंतर हा रवा आपण पाहूया. झाकण काढून घेतलेला आहे रव्याच्या मिश्रणावरचं आणि यामध्ये हा तडका उरलेला टाकायचा आहे. तडका हा मिक्स करून घेऊ. तर यामध्ये आपण रवा वापरल्यामुळे अशा प्रकारे जर का पाच मिनिटं किंवा दहा मिनिटांच्या जवळपास हे झाकून राहू दिलं तर रवा मस्त असा फुलून येतो. जेवढा आपल्याला चटणी करण्यासाठी वेळ लागलेला आहे फक्त तेवढा वेळ हे भिजून घेतलेला आहे. आता मिक्स करत असतानाच यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. मीठसुद्धा ह्या मिश्रणामध्ये मस्त असं मिक्स करून घेऊ. तर मिक्स करत असतानाच आपल्याला हे घट्टसर थोडं जाणवत आहे तर यामध्ये थोडंसं पाणी आणखी घालून घेते. तर टोटल दही जर का सोडलं यामध्ये घातलेलं तर अर्धी वाटी आपल्याला पाणी लागलेलं आहे. तुम्ही जर का दही कमी घातलं असेल तर थोडंसं पाणी जास्त लागू शकते. त्यानुसारच रवा जर का जाड असेल तर पाणी जास्त लागेल आणि रवा बारीक घेतला असेल तर यापेक्षा पाणी थोडं कमी लागेल. तर अशाच प्रकारचं आपल्याला बॅटर हे करायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचं. आता इडली पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे एक ते दोन ग्लास. भांडं असं काळं पडते पाणी उकडल्यानंतर, तर जे आपण लिंबू पिळून घेतलेलं आहे त्या लिंबूच्या फोडी यामध्ये टाकायच्या आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत इडली प्लेटींना सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. हातानेही लावू घेऊ शकतात किंवा ब्रशच्या साहाय्यानेही लावू शकतात. अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर आता ह्या मिश्रणामध्ये पाणी उकडल्यानंतरच बेकिंग सोडा घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा अगदी पाव चमचा म्हणजेच एवढा मी तुम्हाला हातावरती घेऊन दाखवलेला आहे, एवढा आपल्याला सोडा यामध्ये टाकायचा आहे किंवा इनोचे एक साचेटसुद्धा तुम्ही वापरू शकता. सोडा छान असा ॲक्टिवेट होण्यासाठी यावरती थोडंसं चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि अगदी फटाफट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही जी प्रोसेस आहे ना मैत्रिणींनो, ही करत असताना आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. तर या मिश्रणामध्ये टाकण्यासाठी सोडाही घालू शकतात, बेकिंग सोडा किंवा एक इनोचे साचेटही घालू शकतात. मिक्स करून घेतलेला आहे. तेल लावून घेतलेल्या प्लेटींमध्ये हे मिश्रण अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. पाण्याला सुद्धा उकळी येत आहे. सर्व ह्या प्लेटीमध्ये हे जे मिश्रण आहे मैत्रिणींनो तर अशा प्रकारे भरून घेतलेलं आहे. तर एवढ्या ह्या साहित्यामध्ये, एवढ्या ह्या बॅटरमध्ये साधारण ह्या पंधरा इडल्या भरत असतात. चार ज्या प्लेटी असतात ना त्या पूर्ण भरलेल्या आहे, त्यामध्ये एक इडली फक्त खाली राहिलेली आहे. तर आता ह्या प्लेटी आपल्याला उकडत्या पाण्यामध्ये म्हणजे इडली पात्रामध्ये ठेवायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. झाकण लावून घेऊ.
आणि सात ते आठ मिनिटापर्यंत मोठ्या गॅसवरती ह्या इडल्या आपण शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता साधारण आठ मिनिटं झालेले आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. झाकण उघडून दाखवलेलं आहे. मस्त ह्या इडल्या फुलून आलेल्या आहे. जवळूनही मी तुम्हाला दाखवते. आणि ह्या इडल्या काढताना गरम काढू नये प्लेटमधून, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. त्यानंतरच हे इडल्या आपल्याला काढायचे आहे. मी आता तुम्हाला इडली काढूनही दाखवते. तुम्ही पाहू शकतात मस्त असा स्पंजसारखी ही इडली तयार झालेली आहे. खालून तुम्ही पाहू शकतात किती जाडी आलेली आहे. तर या बॅटरमध्ये आपण फोडणी घातलेली आहे, त्यामुळे लहान मुलं जर का आपल्या घरामध्ये असले तर त्यांना चटणी वगैरे न देता फक्त अशा कोरड्या डब्या इडल्याही आपण डब्यामध्ये देऊ शकतात किंवा घरी त्यांना खाऊ घालू शकतात. चवीला अप्रतिम अशा ह्या लागणाऱ्या ह्या इडल्या तयार होत असतात आणि सर्वच इडल्यांना ह्या मस्त अशी जाडी आलेली आहे. तर सर्व इडल्या ह्या काढून घेते. तुम्ही पाहू शकतात प्लेटींना अजिबात थोडीसुद्धा ही इडली चिटकत नाही आणि बनवायला तर किती सोपी आहे ना मैत्रिणींनो, सहज कुणीही करू शकतील. अगदी झटपट इन्स्टंट इडली ही तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, एखादी स्पंजसारखीच ही इडली तयार होत असते. तुम्ही पाहू शकतात कितीही लुसलुशीत आहे, एकदम जाळीदार स्पंजी अशी ही अगदी झटपट दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये ही इडली आपण तयार करून घेऊ शकतो. चवीला अप्रतिम लागणारी, एकदम मस्त अशी आणि झटपट होणारी, त्याशिवाय अतिशय सोप्या पद्धतीची ही इडलीची रेसिपी आपण आज पाहिलेली आहे. मी तुम्हाला इडली ही तोडूनही दाखवते. एकदम जाळी आलेली आहे. अशी ही इडली तोडायची आणि चटणीमध्ये बुडवून खायची. अतिशय इन्स्टंट आणि झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. तुम्ही देखील करून पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू मैत्रिणींनो नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.